माझ्या वडिलांचे वृक्षांवर भरपूर प्रेम होते. आश्रमात एक बाग सुद्धा होती त्यांच्या, जी विविध पानाफुलांनी आणि झाडाझुडपांनी सजलेली होती. एका राक्षसाने सर्व काही नष्ट करून टाकलं. आश्रम जाळून राख करून टाकलं संपूर्ण. ह्या घटनेच्या धक्क्याने माझ्या वडिलांचे निधन झाले. अग्निदेवाला प्रसन्न करून त्याच्याकडून अग्नी तलवार घेतली मी. आत्ता मी घेणार प्रतिशोध, माझ्या वडिलांच्या मृत्यूचा बदला. एक महिन्याचा प्रवास करून मी त्या ठिकाणी पोहोचले जिथे तो राक्षस राहतो. अनेक दिवसांचा उपवास करून शरीराला शक्तिशाली केले आहे मी, आणि अग्निदेवाची कृपा तर आहेच माझ्यावर. त्या राक्षसाला जाळून भस्म केले मी आणि त्याचे निवासस्थान सुद्धा नष्ट केले. माझा प्रतिशोध पूर्ण झाला. माझ्या वडिलांच्या आत्म्याला शांती मिळो. ओम शांती.